नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक अशी रेडीमेडची एक मस्तपैकी तुम्हाला डिश दाखवणार आहे टिक्कीची आणि बर्गर करणार आहे मी मुलांसाठी खूप छान. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्त टमाटा सॉस आहे, हिरवी चटणीची रेसिपी आहे. चला मग तुम्हाला मी एक माझी रेसिपी दाखवते, रेसिपीला आपण सुरुवात करू. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक छान अशी बर्गरची एक रेसिपी दाखवणार आहे, लवकरात लवकर होणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी बर्गरचे असे छान असे पाव घेतलेत दोन, आणि हे जे मी डीमार्टमधून आणलेले आहे मस्तपैकी जी टिक्की आहे व्हेजिटेबलची, ही बटाट्याची आहे, व्हेजिटेबल्स आहे. हे आपल्याला फक्त तव्यावरती आपल्याला शालू फ्रायसारखे करून घ्यायचे आणि बर्गर आपल्या पावामध्ये मस्तपैकी असे मध्ये लावून त्याचे मस्तपैकी आपण बर्गर बटरमध्ये शेकून घ्यायचे. छान असं मस्तपैकी बर्गर होऊन जाईल. साथ आपल्याला हिरवी चटणी करून घ्यायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, जेणेकरून तिखट नाही करायचं आहे मला, मुलांना खूप बनवायचं आहे. ते मी म्हणजे एक दोन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. तर सर्वात पहिलं तर आपल्याला हा मसाला जो चांगला धुवून घ्यायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण हा ही जी टिक्की व्हेजिटेबलची आहे ती आपण तव्यावरती शालू फ्राय करून घेऊ, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान बर्गर छान असं होऊन जाईल. आता आपण थोडंसं याला तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी थोडं शालू फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. साईडला मी छोटा आता पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे थोडं, जेणेकरून मस्त थोडंसंच आपल्याला ते शालू फ्राय करून घ्यायचं आहे. तर टिक्की टाकून घेते. ही दोन टिक्की आपल्याला छान अशी शालू फ्राय करून घ्यायची, आपल्याला डीप फ्राय करून नाही घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी आता चाट मसाला घेतलेला आहे. एका साईडला मस्तपैकी आता आपली हिरवी मिरची पुदिनाची चटणी छान झालेली आहे. आता हे आपल्याला बर्गर छान असे गोल असे स्लाइसमधून आपल्याला अगदी अशी साईडमधून कापून घ्यायची गोल आकाराने. एक साईड बघ आता आपली छान अशी एक झालेली आहे. आता आपण एक साईड आता पलटी करून घेऊ, जेणेकरून मस्त थोडीशी आपली छान अशी मस्त कुरकुरीमध्ये अशी फ्राय झालेली थोडीशी. आणि अजून त्याला पाच मिनिटात छान असून आपल्याला बारीक गॅसवरतीच ठेवायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं छान टिक्की होऊन जाईल. आता एका साईडला मी आता छान असे पाव असे कापून घेतलेत मस्त बर्गरचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टमाटर सॉस आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची. पण ह्याच्या आधी आपल्याला थोडंसं बटरमध्ये गरम करून घ्यायचे, जेणेकरून छान मस्त फ्लेवर येतो. आता हे कापून झाल्याच्या नंतर आता आपण थोडंसं ह्याला बटरमध्ये फ्राय करून आता आपली टिक्की छान झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
पर इससे भी कमाल की बात यह है कि ये पानी जैसा दिखने वाला क्यूब एक बर्फ की परत है, पर ये भी सच में रियल का होता अगर ये बच्चा यही चाहता, लेकिन ये भी है और ये भी आसमान नहीं बल्कि एक तालाब। अगर आप भी इसे समझते
आता तवा आपला छान असा गरम आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला असे मस्त हे दोन पाव छान असे गरम करून घ्यायचे. हे छान असे पाव आपले बटरमध्ये छान असे नरम होऊन जातात, कारण की बर्गरचे पाव आहेत. तर परत दुसऱ्यांदा आपण तसंच करायचं, थोडं बटर टाकून अशा प्रकारे असे आपल्याला छान असे बटरमध्ये पाव गरम करून घ्यायचे. चांगले बटरमध्ये छान असे मी पाव शेकून घेतलेत मस्तपैकी बर्गरचे. आता एका साईडला आपल्याला पुदिन्याची चटणी लावून घ्यायची, तिखट आहे याच्यामध्ये. एका साईडला मी कमीच लावणार आहे कारण की बारक्या पोराला देणार आहे.
सगळ्या मिरची लावती आहे.
आणि एका साईडला मस्तपैकी आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा थोडासा.
सगळ्या मिरची लावते का?
एका साईडला असं एक बर्गर ठेवून घेणार आहे.
बघ.
बर्गर ठेवून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला थोडासा बटर टाकून घ्यायचा. बटर टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला टमाटा सॉस टाकून घ्यायचा.
ए जा जा बाहेर, इकडे कशाला आलीस? जा मम्मी सोबत बस बाहेर. ए तू इकडे काय करते? तुला सांगितलं ना बाहेर जा.
माझी मम्मी बोलली की
अरे यार,
टमाटा सॉस टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला छान असं परत थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा.
बंद आहे तो, काय नाही करायचं त्याला.
असं घेऊन एका साईडला आपल्याला
मनी प्लांट आहे.
तव्यावरती ठेवायचा, थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा, जेणेकरून मस्त आपण पहिलंच बटरमध्ये छान असं ब-, पाव छान असे आपण भाजून घेतलेले तेव्हा.
तर काढून घ्यायचं आपण एका साईडला मस्त प्लेटमध्ये. छान झालेलं आहे आपला बघा मस्तपैकी. आता थोडं पाच मिनटं ठेवायचं आपल्याला एका प्लेटमध्ये, मग आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा छान आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेत मस्तपैकी छान. आता वरून आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपलं डिश पूर्ण तयार होऊन झालेली. बघा छान मस्त आपली डिश छान झालेली आहे. चला मग आता आपण सर्व करूया.
झटपट लवकर.
लवकर होणारी बर्गर छानपैकी लवकरात लवकर झालेली रेसिपी, खूप छान रेसिपी आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.